अक्षय दाखव जरा, याला काय म्हणतात? तंदूर. <laughs> तंदूर बनवलं बघा अक्षरने, डायरेक्ट मस्त लाल लाल तळून घेतले. पाणी हलवू नको, बघ दिसतील तुला. हे बघ, हे बघ, दिसली का नाही? तर उतरून घेते वहिनी. हे बघा, एक नंबर, एक नंबर झालेले बघा कालवण. तर फायनली मित्रांनो पोचलोय नदीवरती आणि आता आपण तयारी करूयात खेकडे पकडण्याची. तर आज आपल्याला काय काय लागणार आहे ते दाखवतो तुम्हाला. आज हे बघा, आपल्याला तीन गोष्टी लागणार आता. तीन गोष्टी. एक आपण हे आणलंय, हे दोरा आणू शकताय, याच्या आपल्याला बारीक बारीक दोरे काढायचे तर बांधायला. आणि या काठ्या बघा, हे सगळ्या साईजच्या काठ्या आणल्यात, एक साईजच्या काठ्या आणल्यात आपण. तर ह्या आपण 20 काठ्या आणल्यात, यांना सगळे आतडे बांधायचे. तीन गोष्टी आणल्यात आपण आणि या तीन गोष्टींवरती आपण खेकडे पकडणार आहे. पण सगळं बांधून घेतलेत आणि आपले ट्रॅप रेडी झालेत फायनली. बराच वेळ आपल्याला लागला आणि आपण उजेडात आलो होतो बघा, अंधार पडला. तर हे बघा मस्तपैकी आपण पॅक बांधून घेतलेत. तर फटाफट लावूयात आता पाण्यामध्ये, म्हणजे त्याच्यापाशी खेकडे येतील. हे थोडे थोडे घेतो, घेतो असेल तर परत चला दाखवतो आता हे पाण्यामध्ये कसे लावायचे.
हा.
तर ये पाय बघून ये, पाय बघून ये. पाणी खोल नाही तरी पण
दगडी चिकार झालेत ना.
आता दगडीची काय नाही, पण गार आहे पाणी.
<laughs>
इथे लावतो बरं का, इथे इथे असं हे बघ, असं लावायचं पाण्यामध्ये. दोन्ही साईडला दगडी ठेवायच्यात मित्रांनो त्याच्यावर, म्हणजे मग खेकडे पळून नेणार नाही ते. हे बघा, आणि जी मधली जागा आहे ना जी ती जिथं आपण आतडी बांधल्यात ती जागा आपण मोकळी ठेवले. बाकीच्या दोन्ही साईडचे बघा, दोन्ही साईडला जी जागा सोडली ना अशी, त्याच्यावरती आपण दगडी ठेवल्यात. तरी बघा असा हा ट्रॅप लावलाय. अजून एक ट्रॅप लावताना दाखवतो मी तिकडून नका.
थोडं.
तर हे बघा मित्रांनो, हा दुसरा ट्रॅप, दुसरा हे लावून घेऊयात. सगळे लावून नाही दाखवणार, दोन लावून दाखवतो फक्त, बाकीचे नंतर पटपट लावून घेतो. खूपच उशीर झालाय आपल्याला.
मोठाले ठेवा बरं का.
हा ना, खेकड उडून नेते माहिती आहे ना, लास्ट टाइमला उडून दिली ती बाबा.
हा.
ठीक आहे. हा, तर दुसरा पण लावून घेतलाय. असे पटपट, जास्त वेळ नाही लागणार, पण आपले ट्रॅप आहेत ना 17-18 ट्रॅप आहेत, सगळे लावून घेऊयात. आणि मग खेकडी कसे येतील ना ते आपण वाट बघूयात खेकडी यायची. तर हे पटापट लावून घेऊयात मित्रांनो सगळे ट्रॅप. <laughs> बाबूराव बघा, साप बघा मित्रांनो कसले वर निघाला गेला आतमध्ये. आणि आपल्याला इथंच ट्रॅप लावायचे. हा कुठं रे? हा यो किती खेकडे आहे, बारीक आहे रे म्हणते. हे दिसले का? आणि मासे बघ ना किती दिसतात. हा ते साप तिकडे दिसतोय मासे. तर हे ट्रॅप आहेत ना आपण अशा ठिकाणी लावणार आहे जिथे म्हणजे खेकडी असतील असा चान्सेस, कारण आता नदीलात ना मित्रांनो जास्त खेकडी नाही आता. अक्षय दाखव जरा, याला काय म्हणतात? तंदूर. <laughs> तंदूर बनवलं बघा अक्षरी, डायरेक्ट मस्त लाल लाल तळून घेतले. तर फायनली मित्रांनो सगळे ट्रॅप लावून झाले. तर ट्रॅपच म्हणता येतील, कारण एक प्रकारचा ट्रॅपच आहे तो, फक्त आपण एकदम साध्या पद्धतीने बनवलाय. तर आता त्याच्यावरती खेकडे येतील ते खाण्यासाठी, कारण आता थोड्या वेळाने एक 10-15 मिनिटांनी तो वास आहे तो सगळा पसरेल तिथे. तर बघूयात, 15 मिनिटं वाट बघूयात आणि मग एक चक्कर मारूयात. आपण भरपूर सारे लावलेत ते ट्रॅप, तर त्याच्यावरती किती खेकडे येतात व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मासे फिरतायत बघा कसे मित्रांनो, एकदम भारी. चला आता भरपूर वेळ झालाय, आपण 15-20 मिनिटं झालं थांबलं. आता बघूयात खेकडे आलेत का. असं नाही की बरं.
हा.
ए अरे आले तर पहिलेच ट्रॅप कसे आले तर.
आल्यात.
थांब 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 एक मिनिट बरं का, हे ठेवतो बघू जरा इकडे जवळ हे बरं. एकच नंबर. आणि मित्रांनो आपला ट्रॅप आहे ना डायरेक्ट काम करतोय बघा, एकच नंबर. अरे दोन दोन आल्या तर.
दोन आल्याच आहे.
ते बघा मित्रांनो मस्त खेकडे आलेले आहेत आणि ते पण दोन दोन खेकडे आले बघा, कसं खातात बघा. <laughs> एक नंबर. तर ट्रॅप अजिबात फेल जात नाही मित्रांनो हा. हे बघा पळायला लागले खेकड, तर पळून जायच्या आधी आपण पकडूयात. या दगडी खाली गेली ना बाई इकडच्या. अरे गेलीच रे आता.
गेली दगडी खाली.
हा हा हाय हाय,
आहे ना.
जागा नाही तिला. हे बघा
बोनी बोनी.
हा, एकच नंबर. तर मित्रांनो या वेळेस म्हणजे आता हे पाणी आटल्यामुळे ना जास्त मोठ्या साईजच्या खेकडी भेटत नाही आता, त्याच्यामुळे आपल्याला ज्या भेटल्या ना त्या घ्यायच्यात आपल्याला. तर हे बघा पहिली खेकड तर आपण पकडले. एक खेकड कुठे गेली? इथं बिळां याच्या दगडी खाली गेली वाटते.
हे बघा, पहिली खेकड भेटलेली आहे आपली. आणि दुसरी खेकड कुठल्या दगडी खाली गेली काय माहित नाही. ऍक्च्युली आपण खूप टाइमपास केला ना ते दाखवायला, म्हणून खेकड पळून गेली ती. नाही लक्षात
तसाच विषय झाला.
तसंच विषय झाला, पण ती गेली कुठं काय ना, गेली रे काय.
ती दगडी खाली कुठं नाही ना.
थांब राहू दे, नाही तर थोड्या वेळाने परत येईल का नाही, येईल ना परत.
हा हा येईल मग.
हा परत येईल. चला आता दुसरे ट्रॅप बघूयात.
तिला परी नाही पाहायला.
अरे दोन आता अख्या, आणि ते आपण दोन्ही मोठाले आता तीन आता.
हा एक बारीक आहे का नाही?
हा ही इकडची बाहेर काय रे आयुष्य काय अरे अख्या हे काय आहे जबरदस्त. हा काय आहे म्हण. हा काय बघ
मी तर नाही जाईल कुठं काय जाऊन जाणार नाही बाबा.
एक कुठे गेली रे, एका खाली गेली का? थांब थांब एक मिनिट, हिला आधी मला बाहेर काढू दे. अरे थांब, तिथंच आहे, तिथंच आहे ती.
आहे ना
हा तिच्यावरच आहे. तिला तपासायला लागला नाही अरे.
दोन्ही पकडीचा का एकदम?
हा हा दोन्ही फक्त नाही बघ, ही सुद्धा मोठी आहे, तिला माहिती झालं नाही कसं आईला काय इडी जाते रे.
हा रे तिला माहीतच नाही झालं का नाही? <laughs>
हे बघ, नाही पण ही एक नंबर साईज आहे.
साईज कसली
तुम्हाला म्हणतो आता इकडे वरती नको लावायला. हे बघ, हा ही एक नंबर साईज आहे.
हो रे खतरनाक
एक अजून एक वरती.
दाखवा आता, आता दाखवा आता.
हा हे बघ, हे बघा एक नंबर आहे बघा, ही साईज बघा मस्त एक नंबर बघा. ह्या हातावरून कळत असेल, ही मस्त मोठ्या साईज आहेत या.
हा
इथं दोन आता याच्यावरती ट्रॅपवरती आपल्या दोन आता, आणि इकडून एक आले बघा.
दोन आता हो ही साईज ही पण मस्त आहे.
<laughs> ही मस्त आहे, ही मस्त साईज आहे. आणि याच्यावरती पण दोन आता, ते आपण पकडू आपण. मला चावायचे रे यार. बकेट आणायला लागणार रे, बकेट आण, बकेट बकेट आणायला.
दोन पकडले. कसे हो साप आहे काय?
अयो चाळीस गावात. अरे मग तिथंच आलाय रे पक्का मोठे सर.
भीती वाटत आहे ना?
हा मग आईच्या गावात. अरे घाबरलो रे जोरात जोरात. अरे लय मोठा दिसला रे.
हा
त्या याला कोणा सारखं मला द्यायचं ना म्हणून. कुठं लावलाय रे? ए अक्षय, अरे लय मोठी.
हो साईज आहे ना, साईजच आहे ना.
हा लय आयुष्य तू अरे तू आता. आणि ते पण आहे ना डायरेक्ट मोठ्या साईजच्या. आता पाणी हलवू नको, बघ दिसतील तुला. हे बघ, हे बघ, दिसली का नाही?
तिकडे काय
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. इकडे बघ, इकडे एक वर बघ ना, ट्रॅकवर.
त्यांनी माहितच नाही, त्यांनी माहितच नाही आपण का इथे आलो.
फास्ट पोहोचला. हा ती जाता डायरेक्ट रे.
कसली मोठी साईज, कुठली साईज आहे ना, बादली चालू आहे.
आणि हे डायरेक्ट साईज जाता. हा एक नंबर साईज जाता. <laughs> उलटी झाली वाटली चांगल्या इथं.
काहीच करू शकत नाही आपण, काहीच करू शकत नाही.
हा
तिन्ही युनिटवाली पकडा, तिन्ही युनिटवाली पकडा बादली.
हा थांब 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 आता.
कसले पॅक पकडी आहे ना,
हा ना, हे बघ कशी एक नंबर.
साईज असे साईज आहे ना.
<laughs> हा थांब बरं काका, इकडे बरं का, एक तर मी आता लागले एकाच हातानं पकडायला.
एक हात बॅटरी ना.
हा ना, हे बघ कसं आहे नाद, याला म्हणतात खेकडी पकडणे रे.
हो, ही पण भारी साईज आहे,
<laughs> जबरदस्त.
जबरदस्त.
आणि खूप कमी वेळामध्ये खेकडे पकडल्यात बघा, 1-1.5 तासामध्ये एवढ्या खेकडे पकडल्यात मित्रांनो. तर चला मित्रांनो आता जाऊयात घरी आणि सकाळी बनवूयात एक जबरदस्त रेसिपी आपल्या आदिवासी पद्धतीची खेकड्यांची. आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच कदाचित चिंबोऱ्या खेकड्यांची रेसिपी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर चला आता भेटूया डायरेक्ट किचनमध्ये. आपण आता पोचलोय घरी आणि लगेचच आपण सकाळ करायचं ती भाजी, पण आताच लगेच वहिनीने तयारी केली. हे बघा खेकडी तयार करून घेतल्या याच्यामध्ये एका पाण्यामध्ये उमजून घेतल्या आता. आणि इकडे बघा मसाल्याची तयारी चालू आहे. तर खोबरं कापून घेते, तर आम्ही मिक्सरमध्ये करणार आहे ना. हां, मसाले बनवून झालेत बघा आपले. वहिनी याच्यामध्ये काय काय टाकले वहिनी?
कांदा, खोबरा आणि थोडासा बाजरीचा गूळ.
आणि हां, म्हणजे कांदा, खोबरा आणि बाजरीचं रोम टाकलं आहे थोडं त्याच्यामध्ये, आणि त्याचे मिक्सरमधून मिक्स करून घेतले.
हा हा. घेतलं हे का?
हे बघा असं काळा मसाला तयार झाला आहे.
हा.
बाजरीचा रोम काय का हे करून टाकलं का वहिनी थोडा भाजून?
भाजून, हा, बाजरी भाजून घेतली.
हा, त्याच्या बाजरी भाजून घेतले, त्याच्यामुळे तो थोडा काळा झाला आहे बघा मसाला.
हा
या मसाल्यामध्ये मस्तपैकी वहिनी बनवणार आहे खेकडीचं कालवण. आणि आपल्या चॅनलवर मित्रांनो पहिल्यांदाच आपण बनवतोय. हे बघा आता याच्यामध्ये हळद टाकते वहिनी. तर बघा हा मिक्स मसाला मित्रांनो, याच्यामध्ये सगळे मसाले टाकलेले असतात.
हा.
फक्त एवढंच टाकून कालवण केलं तरी एक नंबर होतं का ना वहिनी?
एक नंबर होते. हा हा.
त्याच्यामध्ये सगळं असतंय ना.
झालं.
तर खड्या मिठाने एक नंबर टेस्ट होते का ना वहिनी, ते बारीक मिठापेक्षा.
हा हा.
तर आपले मसाले वगैरे बघा सगळे रेडी झालेत मित्रांनो, हे मिक्स करून घ्यायचेत फक्त.
हम्म.
बाकी आपले मसाले मस्तपैकी रेडी झालेत. तर फायनली मित्रांनो आपलं खेकडीचं कालवण मस्तपैकी चुलीवर ठेवलेलं आहे आपल्या गॅसवरती. आणि बघा मसाले, हे सगळे मसाले घेतलेत, हे आपण मिक्स करून घेणार आहे. आणि ही खूप वेगळी पद्धत आहे मित्रांनो आपले कालवण करायची, अशी पद्धत पाहिली नसेल तुम्ही तर. आधी बघा मिक्स करून घेतले मसाले, त्याच्यामध्ये उकळी वगैरे काही येऊन दिली नाही आणि अजिबात आपण तेल टाकलेलं नाही. तेल वहिनी आपण सगळे उकळी आल्यावरती शेवटी टाकणार ना.
हा.
हां, तर तेल आपण शेवटी यूज करणार आहे.
अर्ध ताटात आलं का मग टाकायचं.
हां, तर हे बघा, आणि आताच एक नंबर दिसायला लागले ते. खेकडे खायच्यात का तुला? हा <laughs> अरे बाबा, काय रे दादा, तू खेकडे नाही खात? हा दादा खेकडे नाही खात, त्याला दुसरं काहीतरी बनवलं वहिनीने ना.
हम्म.
आणि बघा आता मित्रांनो, आपल्या याला मस्तपैकी उकळी आलेले आणि आता वहिनी त्याच्यामध्ये तेल टाकणार आहे. बघा तेल टाकलं आता वरून. एकच नंबर कलर वगैरे आलेले आहे बघा मस्तपैकी, याला कालवणाला मस्त कलर आलेला आहे. आणि तेल पण टाकले. आता वहिनी किती वेळ ठेवायचा आता?
आता झालं 5-10 मिनिटं.
हां हां, परत मी हां हां थोडी भाजी आठवून देते का?
अजून थोडं आटून द्या. हम्म.
ओके ओके, म्हणजे रेडी ना?
हम्म.
ओके. फायनली मित्रांनो आपलं कालवण मस्त की एक नंबर झालेला आहे आणि तोंडाला पाणी सुटलं एक नंबर.
गप्पा ना काही ना. हं. हं.
तर उतरून घेते वहिनी.
हं.
हे बघा एक नंबर, एक नंबर झालेलं आहे बघा कालवण आणि कलर वगैरे आणि एकदम मस्त घट्ट. वहिनी जरा वर करून दाखव जरा हे मरासा. हे बघा एक नंबर झालेलं आहे कालवण आपलं. आणि हे तर चला आता फटाफट जेवायला बसून घेऊयात. फायनली मित्रांनो एक जबरदस्त खेकडे पकडण्याची पद्धत, जी अजिबात खेकडे भेटत नाहीत त्यावेळेस तुम्ही वापरू शकताय. आणि एक आमच्या आदिवासींची एक खेकडे बनवण्याची पद्धत तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटली. तर चला आता असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. चला भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळे. Bye bye.